नमस्कार सर्वांना. आम्ही आलो आहे आज पैठण इथं फिरायला. तर पैठण आलो तर आंघोळ तरी करून घ्यावं म्हणलं, पण खालच्या साईडला इतकं खूप पाणी खराब होतं की मी काय आंघोळ काही केली नाही. शिवम आणि तिची मम्मीच आंघोळ करायला गेले. त्यांनी खूप आग्रह केला पण मी काही गेलो नाही. खरंच खूप कचरा होता ते खालच्या साईडला पूर्ण. या बाया लेडीज होत्या तिथं, चाळणी टाकीत होत्या पाण्यामध्ये काही सापडन का बघासाठी. आणि खरंच खूप हे लेडीज खूप परेशान करतात तिथं. शिवम ती आंघोळ करून घेत होता. खूप सारा असा कचरा जमलेला आहे इथे नदीमध्ये, पैठणच्या खालची साईड. त्याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आम्ही आलो दर्शनाला दत्त मंदिर. छान असं दत्त मंदिर आहे, बघू शकता. दर्शन घेतलं. असं मस्त हिरवगार गार्डन केलेलं आहे त्या दत्त मंदिराला. शुभम बी बघत होता इकडं. बरेच भाविक आलेले होते मंदिरात. ही दानपेटी, हे बघा दत्त मंदिर किती छान असं आहे. त्याच्यानंतर आम्ही निघलो बाहेर. हे दत्त मंदिराच्या बाहेरचा परिसर. त्याला शेजारीच लागून एकनाथ महाराजाची समाधी आहे, संत एकनाथ महाराज. बघा संत एकनाथ महाराजाची इकडं भित्तीवरती फोटो शूट केलेले आहे, पेंटिंग केलेली आहे. आम्ही शिरतोय आता आत. तरी आम्ही बाहेरून विचार केला मध्ये मोबाईल चालतो का नाही चालतो, पण तरी पण म्हणलं चला मध्ये फोटो काढता दिसले बरेच जण. हे बघा संत एकनाथ महाराजाची समाधी, खूप छान असं मंदिर आहे. मस्त असं बसायला जागा आहे तिथं. तिथून दर्शन करून आम्ही बाहेर निघलो. बाहेरचं जे ग्राउंड आहे तिथं थोडंसं मार्केटची जागा तिथे ठेवलेली आहे त्यांनी. वरती बी इतकं भारी छान हे केलेलं आहे पाऊस पावसाच्या उन्हासाठी. किती पाऊस आला तरी खाली पाऊस लागणार नाही. शिवम माघारी आला, त्याला म्हणलं चल. हे बघा दुकानं पूर्ण मा अशी गजबजून भरलेले आहे दुकानं पूर्ण.
वरतून इतकं भारी केलेलं आहे त्यांनी, पाऊस नाही लागू म्हणून, ऊन नाही प- लागू म्हणून. बघू शकता तुम्ही. आम्ही निघतोय आता बाहेर. हे मेन गेट आहे इथलं. इथून जर बाहेरून जर बघितलं इतके छान दिसतात. बाहेर गाडी लावलेली होती आम्ही. बघा गाडी, बघा बाहेरून किती छान दिसतंय. त्याच्यानंतर निघलो आम्ही धरणाकडं. हे धरणाच्या खाली साईड काही आम्ही गाणे शूट केले ते खालची साईड. आता तिथून गाणे शूट करून आम्ही पुढे निघलो. त्यालाच थोडं लागून जांभूळ बेट आहे. हे बघा जांभूळ बेट, जांभूळ बेट म्हणतात त्याला, खूप प्रसिद्ध आहे. इथं आम्ही एक व्हिडिओ शूट केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे निघलो. गाडी पार्किंगला लावली खाली, बिसलेरी बॉटल घेतली, खूप तहान लागली होती. आता निघतोय आम्ही धरणाच्या मेन गेट आहे इथं. वरती एंट्री होऊ देत नाही सरासरी, गाड्यांना वर प्रवेश नाही आहे. चला म्हणलं वरती बघून येऊ धरण वगैरे. तशी मला आंघोळ पण करायची होती. आणि खूप असं तापत होतं, गरमी इतकी होती की खूप गरमी होती. ते वरती जाऊस तर आम्हाला इतका घाम आलता, पूर्ण पूर्ण शर्ट वल्ला आलता घामाने. हे बघा पायऱ्यावरती, आणि पायऱ्याने इतके पाय दुखून जातात. पायऱ्या अशा आहे की खूप छोट्या छोट्या पायऱ्या आहे. त्या पायऱ्या चढता चढता पूर्ण मांड्या दुखतात. काही जण वरती त्या साईडच्यानं चालत होते सिमेंटानं वरती. आम्ही पायऱ्यांनाच निघलो होतो, पण खूप दम लागला आम्हाला. बघू शकता तुम्ही पायऱ्या, खूप छोट्या छोट्या पायऱ्या आहे.
शुभम बी खूप थकला होता वरती येईपर्यंत, खूप अशा मांड्या दुखायला लागल्या त्या. असा दम लागला होता आम्हाला वरती आलोय वर. हे बघा वरती, हे बघा धरण, धरणातलं पाणी. आम्ही इथं काही फोटोशूट केले. हे बघा फोटोशूट करीत होते लोक, खूप लोक आलेले होते. बघा वरून किती छान दिसतंय ते. खूप असं मोठं धरण आहे. हे बघा शुभम लगेच तयारीत आंघोळीच्या. तिथं बी खाली बी आंघोळ केली, इथं नाही म्हणलं तरी इथं पण आंघोळ केली त्यांनी. हे बघा व्हिडिओ घेतले आम्ही, काही काही व्हिडिओ शूट केले इथं. बघा असा खूप लांब लांब नजर पुरत नाही इतकं पाणी. लागला शुभम आंघोळ करायला, त्याला तर दमच निघाला नाही, ते लोक पहिला जाऊन डुबकी मारली त्यांना. त्याच्यानंतर मी खूप असा अर्धा पाऊण घंटा आम्ही पाण्यात होतो. पाण्यातून बाहेर निघायचं वाटत नव्हतं, खूप मजा येत होती. पब्लिक खूप होती, भरपूर मुलं आलेली होती तिथे आंघोळीसाठी. त्यासाठी आंघोळी वगैरे झाल्या आमच्या. आलोय वरती, तिथं फोटोवाला बसलेला आहे, त्याच्याकडून आम्ही एक दोन फोटो काढून घेतले. मी नाही म्हणत होतो पण शुभमला शुभमचे फोटो काढायचे होते त्याला. भारी दिसतंय एकदम वरतून, बघा किती छान दिसतंय. शुभम म्हणाला चला फोटो काढू. त्याच्यानंतर आलोय खाली आम्ही, बसलो गाडीवर. चला म्हणलं निघा आता, खूप वेळ झाला होता, पाच वाजली होती. तिथून दीड घंटा तरी लागतो सरासरी आपल्याला इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये यायला. रस्ता खूप खराब आहे काही ठिकाणी, रोडचे कामं चालू असल्यामुळे वेळ लागतो. चला निघलोय आम्ही आता रस्त्यानं. झाडी झुडपे असल्यामुळे खूप छान भारी वाटत होतं तिथं. बघू शकता किती झाडी झुडपे. आता पावसाळा लागल्यामुळं हिरवं पण व्हायला लागले चौकडं. हे जांभूळ बेट, कुत्रे आडवे आलते, कुत्रे एक सारखे एक मागं एक चालले ते पुढं.
लागलो आहे रोडला. घरी आल्यावर आम्ही भिजलो. रस्त्यानं खूप पाऊस होता, त्याच्यामुळे आम्हाला बिडकीन पैसेच पाऊस लागला होता. रस्त्यानं पार झोडपत झोडपत आलो आहे घरी. फार अशी थंडी वाजली होती. सात वाजले होते घरी आला, सात साडेसात. मग आम्ही कपडे चेंज केले. बाय सर्वांना, गुड नाईट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा ब्लॉग. बाय सर्वांना.